वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.
नमस्कार, मी राजश्री बांबरे. आता आपण माझी वसुंधरा अभियान 4च्या MIS पोर्टलवर थीमॅटिक एरिया अग्नी संदर्भात केलेल्या कामांची माहिती कशी भरायची आहे पाहूया. अग्नी या थीमॅटिक एरियासाठी एकूण 1100 गुण ठेवण्यात आले आहेत आणि या थीमॅटिक एरियामध्ये एकूण 6 इंडिकेटर आहेत.
Majhi Vasundhara Abhiyan 4च्या MIS पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर थीमॅटिक एरिया 4 अग्नीवर क्लिक करा. इथे आपल्याला स्क्रीनवर उजवीकडे पिवळ्या टॅबमध्ये एक्सेल सॅम्पल फॉर्मॅट हा ऑप्शन दिसेल. याच्यावर क्लिक केलं की हा थीमॅटिक एरिया भरण्यासाठी तुम्हाला ज्या काही एक्सेल शीट्स मागितल्या आहेत त्यांचे सॅम्पल फॉर्मॅट इथे मिळतील. हे सॅम्पल फॉर्मॅट तुम्ही इथून डाउनलोड करायचे आहेत आणि त्यामध्ये विचारलेली माहिती भरून त्या एक्सेल शीट्स तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी MIS भरण्यासाठी लागणारी सर्व माहिती ही इंडिकेटरनुसार भरून ठेवायची आहे. हे दस्तऐवज अभियान संचालनालयाद्वारे पडताळणीसाठी कधीही मागितले जाऊ शकतात. त्याशिवाय असे केल्यास तुम्हाला MIS भरणे सोपे जाईल. आपला पहिला इंडिकेटर आहे 4.1 नूतनीकरणयोग्य ऊर्जा स्रोतांच्या वापरास प्रोत्साहन. इथे सगळ्यात आधी तुम्हाला माझी वसुंधरा अभियान 4च्या पहिल्या सहामाहीत आणि दुसऱ्या सहामाहीतून नूतनीकरणयोग्य ऊर्जेच्या वापरास प्रोत्साहन देण्यासाठी जे काही जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन झालं होतं त्याची संख्या तुम्हाला इथे भरायची आहे. ही संख्या भरून झाल्यानंतर सहामाहीनिहाय नागरिकांच्या सहभागाचा तपशील तुम्हाला एक्सेल स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे, ज्याची सॅम्पल फॉर्मॅट तुम्हाला इथे मिळेल. ही फाईल तुम्हाला इथून डाउनलोड करायची आहे, त्याच्यामध्ये माहिती भरायची आहे आणि ती फाईल तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर या जनजागृती उपक्रमांची जिओटॅग केलेली छायाचित्रे संकलित करून PDF स्वरूपामध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे. लक्षात घ्या, या सगळ्या एक्सेल फाईल्स आणि PDF फाईल्सची साईज ही 5 MB पेक्षा जास्त नसावी, अन्यथा या फाईल अपलोड होणार नाही. माहिती भरून झाल्यावर सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आणि कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आणि इंडिकेटर सबमिट करायचं. त्यानंतर नेक्स्ट स्टेपवर क्लिक करून तुम्ही पुढील इंडिकेटर भरू शकता. आपला पुढील इंडिकेटर आहे LED street lights. इथे स्थानिक स्वराज्य संस्थेतील एकूण पथदिव्यांची संख्या नमूद करायची आहे. त्यानंतर त्यापैकी किती पथदिवे LED आहेत त्यांची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेतील LED पथदिव्यांची टक्केवारी ही इथे ऑटो कॅल्क्युलेट होईल. पथदिवे बदलल्यानंतरचा ऊर्जा बचतीचा अहवाल दाखवण्यासाठी तुम्हाला LED पथदिवे बसवण्याआधीचे आणि नंतरचे वीज बिलं कंपाईल करून PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत.
त्यानंतर हे LED street lights बसवण्याचे work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे PDF तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्यानंतर LED पथदिवे बसवण्यापूर्वीची जिओटॅग केलेली छायाचित्रे संकलित करून तुम्हाला PDF स्वरूपामध्ये इथे अपलोड करायची आहेत. आणि त्याखाली LED पथदिवे बसवून झाल्यानंतरची जिओटॅग केलेली छायाचित्रे संकलित करून तुम्हाला इथे PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची. माहिती भरून झाल्यावरती तुम्हाला सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आहे. इंडिकेटर सबमिट करायचा आहे आणि नेक्स्ट स्टेपवर क्लिक करून तुम्ही पुढील इंडिकेटर भरू शकता. आपला तिसरा इंडिकेटर आहे 4.2.2 सार्वजनिक आणि खाजगी इमारतींवर सौर ऊर्जा प्रकल्प बसवणे. तर इथे तुम्हाला सगळ्यात आधी Majhi Vasundhara Abhiyan 4 दरम्यान खाजगी आणि सार्वजनिक इमारतींमध्ये स्थापित करण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पांची एकूण क्षमता किलोवॅट या एककामध्ये भरायची आहे. त्यानंतर या स्थापित करण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पांचा तपशील तुम्हाला एक्सेल स्वरूपामध्ये इथे अपलोड करावा लागेल. या सौर प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्याच्या कमिशनिंग प्रमाणपत्राची प्रत तुम्हाला PDF स्वरूपामध्ये अपलोड करावी लागेल. त्यानंतर त्यांचे work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे PDF तुम्हाला अपलोड करावे लागतील. सौर पॅनल बसवण्यापूर्वीची जिओटॅग केलेली छायाचित्रे कंपाईल करून तुम्हाला इथे PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहेत आणि सौर पॅनल बसवून झाल्यानंतरची जिओटॅग केलेली छायाचित्रे तुम्हाला इथे अपलोड करायची आहेत.
आपली पुढची फील्ड ही अपकीपची फील्ड आहे. इथे तुम्हाला Majhi Vasundhara Abhiyan 1, 2 आणि 3 दरम्यान सौर स्थापनेची एकूण क्षमता किलोवॅट या एककामध्ये लिहायची आहे.
त्यानंतर या सौर स्थापनेच्या स्थानाची गुगल मॅप लिंक तुम्हाला या ड्रॉपबॉक्समध्ये भरायची आहे. सौर स्थापनेच्या स्थानाची गुगल मॅप लिंक टाकण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी गुगल मॅप्स ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जिथे कुठे या सौर ऊर्जा प्रकल्पाची स्थापना केली असेल तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे जी लिंक येईल ही लिंक तुम्हाला कॉपी करायची आणि MISमध्ये जाऊन ती लिंक पेस्ट करायची. तुम्ही जर एकापेक्षा अनेक ठिकाणी सौर स्थापना केली असेल तर त्याची लोकेशन टाकण्यासाठी तुम्हाला ॲड या बटनाचा उपयोग करायचा आणि वरती दाखवल्याप्रमाणे त्याचीसुद्धा गुगल मॅप लिंक तुम्हाला इथे अपलोड करायची. त्यानंतर माझी वसुंधरा अभियान 1, 2 आणि 3 मध्ये स्थापित सौर स्थापनेचे जिओटॅग केलेले छायाचित्र कंपाईल करून तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे. आपली पुढील फील्ड ही सोलार हीटर्स बाबतची फील्ड आहे. तर इथे तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत बसवलेल्या सोलार वॉटर हीटर्सची एकूण क्षमता लिटर प्रतिदिनमध्ये भरायची आहे. त्यानंतर त्यापैकी खाजगी इमारतींवर बसवलेल्या सोलार वॉटर हीटर्सची एकूण क्षमता आणि सार्वजनिक इमारतींवर बसवलेल्या सोलार वॉटर हीटर्सची एकूण क्षमता लिटर प्रतिदिनमध्ये तुम्हाला नमूद करायची. त्यानंतर या सोलार वॉटर हीटर्सचा सविस्तर तपशील तुम्हाला एक्सेल स्वरूपामध्ये इथे अपलोड करायचा आहे. हे सोलार वॉटर हीटर्स बसवण्याचा work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे PDF तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्यानंतर या सोलार वॉटर हीटर्सची जिओटॅग केलेली छायाचित्रे कंपाईल करून तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची. ही सगळी माहिती भरून झाल्यावर तुम्हाला सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंडिकेटर सबमिट करायचं आहे आणि नेक्स्ट स्टेपवर क्लिक करून तुम्ही पुढील इंडिकेटर भरायचा आहे. आपला पुढील इंडिकेटर आहे नूतनीकरणयोग्य ऊर्जेचा स्रोत म्हणून जैववायू प्रकल्प. इथे सगळ्यात आधी तुम्हाला माझी वसुंधरा अभियान 4 दरम्यान स्थापित करण्यात आलेल्या आणि कार्यरत स्थितीत असलेल्या बायोगॅस प्लांट्सची संख्या लिहायची आहे. त्यानंतर या बायोगॅस प्लांट्सची क्षमता तुम्हाला घनमीटर प्रति दिवसमध्ये लिहायची आहे. त्यानंतर या बायोगॅस प्लांट्सच्या क्षमतेचा सविस्तर तपशील तुम्हाला एक्सेल स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे.
हे बायोगॅस प्लांट्स बसवण्याचा work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे डॉक्युमेंट्स तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे. त्यानंतर या बायोगॅस प्लांट्सची जिओटॅग केलेली छायाचित्रे कंपाईल करून तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहेत. आपली पुढील फील्ड ही अपकीपची फील्ड आहे. तर इथे तुम्हाला माझी वसुंधरा अभियान 1, 2 आणि 3 दरम्यान बसवलेल्या बायोगॅस प्लांट्सची एकूण क्षमता घनमीटर प्रतिदिवसमध्ये नमूद करायची आहे. त्यानंतर या बायोगॅस प्लांट्सची जिओटॅग केलेली छायाचित्रे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची. माहिती भरून झाल्यावर तुम्हाला सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंडिकेटर सबमिट करायचं आहे आणि नेक्स्ट स्टेपवर क्लिक करून तुम्ही पुढील इंडिकेटर भरू शकता. आपला पुढील इंडिकेटर आहे 4.2.4 सोलार पंप. इथे सगळ्यात आधी आपल्याला माझी वसुंधरा अभियान 4 दरम्यान वैयक्तिक आणि सार्वजनिक ठिकाणी बसवलेल्या सोलार पंपची संख्या लिहायची आहे. त्यानंतर हे सोलार पंप बसवण्याचे वर्क ऑर्डर, वर्क कंप्लीशन आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफ हे डॉक्युमेंट तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे. त्यानंतर त्यापैकी कार्यरत स्थितीत असलेल्या सोलार पंपांची जिओटॅग केलेली छायाचित्रे संकलित करून PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायची आहे. या दुसऱ्या फील्डमध्ये माझी वसुंधरा अभियान 4 आधी वैयक्तिक किंवा सार्वजनिक ठिकाणी बसवलेल्या सौर पंपांची एकूण संख्या तुम्हाला नमूद करायची आहे. त्यानंतर त्यापैकी सध्या कार्यरत स्थितीत असलेल्या सौर पंपांची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे आणि त्यांचे work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे डॉक्युमेंट PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचे. या कार्यरत स्थितीत असलेल्या सौर पंपांची जिओटॅग केलेली छायाचित्रे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहेत.
आणि सगळ्यात शेवटी या सौर पंपांचा सविस्तर तपशील तुम्हाला एक्सेल स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. ही सगळी माहिती भरून झाल्यावर सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंडिकेटर सबमिट करायचं आहे आणि नेक्स्ट स्टेपवर क्लिक करून पुढील इंडिकेटर भरायचा आहे. आपला पुढचा आणि या थीमॅटिक एरियामधला शेवटचा इंडिकेटर आहे 4.2.5 विकेंद्रित सौर ऊर्जा संयंत्रे. तर इथे सगळ्यात आधी तुम्हाला माझी वसुंधरा अभियान 4 दरम्यान स्थापित करण्यात आलेल्या विकेंद्रित सौर ऊर्जा प्लांट्सची संख्या भरायची आहे. त्यानंतर त्यांची क्षमता मेगावॅटमध्ये भरायची आहे. त्यानंतर हे सोलार प्लांट्स बसवण्याचा work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे डॉक्युमेंट हे PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत. त्यानंतर कार्यरत स्थितीत असलेल्या सौर ऊर्जा संयंत्रांची जिओटॅग केलेली छायाचित्रे कंपाईल करून PDF फॉर्मॅटमध्ये इथे अपलोड करायची आहेत. त्यानंतर कमिशनिंग सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे. दुसऱ्या फील्डमध्ये तुम्हाला माझी वसुंधरा अभियान 4 पूर्वी स्थापित करण्यात आलेल्या या विकेंद्रित सौर ऊर्जा संयंत्रांची संख्या भरायची आहे आणि त्यांची क्षमता मेगावॅटमध्ये इथे नमूद करायची आहे. त्यानंतर त्यांचे work order, work completion certificate आणि फायनान्शियल प्रोग्रेस ब्रीफचे डॉक्युमेंट PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहेत. त्यानंतर त्यापैकी कार्यरत स्थितीत असलेल्या सौर ऊर्जा संयंत्रांची जिओटॅग केलेली छायाचित्रे तुम्हाला इथे अपलोड करायची आहेत आणि शेवटी कमिशनिंग सर्टिफिकेटची प्रत तुम्हाला इथे PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे. सगळ्यात शेवटी या विकेंद्रित सौर ऊर्जा संयंत्रांचा सविस्तर तपशील आपल्याला एक्सेल स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. ही सगळी माहिती भरून झाली की तुम्हाला सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंडिकेटर सबमिट करायचं आहे आणि येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं की तुम्हाला इथे review your details and submit हा ऑप्शन दिसेल. इथे तुम्ही या थीमॅटिक एरियामध्ये जी काही माहिती भरली आहे ती तपासू शकता. तुम्हाला जर यामध्ये काही चुका आढळल्या तर तुम्ही त्या दुरुस्तसुद्धा करू शकता. आता समजा तुम्हाला इथे अवेअरनेस ॲक्टिव्हिटीजमध्ये समजा इथे 60च्या जागी तुम्ही 70 ॲक्टिव्हिटीज केल्या असतील तर तुम्हाला परत त्या इंडिकेटरमध्ये जायचं आहे. 60च्या जागी 70 संख्या भरायची आहे त्यानंतर इथे सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्मेशनसाठी पुन्हा येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे कम्प्लिटेडवर क्लिक कराल तेव्हा तुम्ही बघाल की तुमची संख्या इथे बदलली गेली आहे, म्हणजेच तुमची जी चुकीची माहिती होती ती इथे दुरुस्त झाली आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्ही इथे एखादी चुकीची फाईल अपलोड केली असेल तर ती सुद्धा तुम्ही दुरुस्त करू शकता. त्यासाठी तुम्हाला त्या फाईलवर जायचं आहे, त्यानंतर इथे डिलीटचं ऑप्शन येईल. ही फाईल डिलीट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा या ड्रॉपबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि योग्य ती माहिती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या थीमॅटिक एरियासाठी जी काही माहिती भरली आहे ती तपासू शकता. ही सगळी माहिती तपासून झाली की सगळ्यात शेवटी तुम्हाला सेव्ह ड्राफ्ट हा ऑप्शन येईल. हा ऑप्शन यूज करून तुम्ही या संपूर्ण थीमॅटिक एरियामध्ये भरलेली माहिती सेव्ह कराल. इथे येसवर क्लिक केल्यानंतर या थीमॅटिक एरियासाठी भरलेली माहिती सेव्ह होईल. अशा प्रकारे तुम्ही थीमॅटिक एरिया अग्नीसाठी MIS भरू शकता. धन्यवाद.
वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.